नमस्कार मी संतोष सानप मी आता जालन्यावरून निघालोय पनवेलला चाललोय इथून मागं पण माझ्या सोबत अशी एक दोन वेळेस घटना घडली आजची ताजी घटना आहे बघा लाईव्ह घटना आहे हे खेळ आहे बघा हे समृद्धी हवे तास झाले पोलिसवाल्याला फोन करतो समोरच्या गाडीला गाडीचे चार टायर फोन झाले पोलिसची ची मदत अजिबात होत नाही या रोडवरती इथून मागं पण दोन वेळा आता पण फॅमिली सोबत आहे हे बघा पूर्ण रस्ता जाम झाला हे बघा पोलिस होत आले पोलिस हे खेळ दाखव दाखव खेळले भाऊ इथून नागवड माझ्यासोबत अशा घटना दोन वेळा झाल्यात तेव्हा पण मी पोलिसांना फोन केला अजिबात पोलिसांची मदत होत नाही मी आता जालन्यावरून निघाले मला चाललेलं जायचं रस्त्या हजारो खेळ ढोके का चालले काय रस्ता बंद करून जर जोर खेडे ढोकतात पोलीस करतात काय रोडवाले कॉन्ट्रॅक्ट करतोय काय काय सुविधा आहे रोडला कशाला हा रोड बनलाय आज समृद्धी एका लोकांचा जेवढ्या रोड बनलाय तेच समजत नाही व्हिडिओ व्हायरल कर हे आणि हे दाखवा आपण सगळ्यांना आज बाद परिस्थिती मदत होत नाही या रोडला